हे कपालेश्वर मंदिर भोगावती नदीच्या तीरावर वसलेलं आहे आणि हे पुरातन काळाचं मंदिर आहे. धाराशिव नगरी तयार होण्याच्या अगोदर या मंदिराची स्थापना कोणीतरी केली आणि परंपरेनं आतापर्यंत हे मंदिर चालू आहे. या मंदिरामध्ये हे महिला आहेत. या महिला प्रत्येक सोमवारी आरती करतात आणि नेमकं कोणत्या देवाची आरती करतात, काय करतात त्यांना विचारूया. कोण सांगते कुठं? या या पुढं, या पुढं ताई. बोल बोल
दुधरू
बोल बोल बोल.
आम्ही सोमवारी आणि गुरुवारी साप्ताहिक आरती, साप्ताहिक मधून दोन म्हणजे 4 दिवसाला सोमवारी आणि गुरुवारी आरती घेतो स्वामी समर्थाची, दिंडोरी प्रणित.
किती महिला आहेत तुमच्या ही सगळ्या?
आमच्याकडं एक 50 ते 60 महिला येतात.
येतात प्रत्येक सोमवारी?
प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी.
गुरुवारी.
हो.
काय संदेश देता तुम्ही? काय तुम्हाला काय कशामुळे करता, कशामुळे करता?
जे दिंडोरी प्रणित सेवा आहेत, जे नाशिकमधील आपल्या गुरुमाऊलींच्या दादासाहेब यांच्या, तर बऱ्याच महिलांना म्हणजे अनुभूती आलेत आणि ही पुरातन कपालेश्वर मंदिर असल्या कारणाने बऱ्याच सेवांना म्हणजे बायकांना अनुभव बरेच आलेले आहेत.
बर, काय
ह्याच्यातून अध्यात्माचं
काय अनुभव आला?
अनुभव
एखादा देवाचा बाबा समाधान वाटले काय नेमकं?
बरेच आता ही महिला जी येतात आरतीला तर त्यांचे बरेच काही प्रश्न सुटत गेलेले आहेत. प्रत्येक महिलांचे कुठले ना कुठले अनुभव असल्या कारणाने आमच्याकडे महिला म्हणजे आरतीला येतातच सोमवारी आणि गुरुवारी.
बघा, ईश्वराच्या माध्यमातून असा एक संतांनी महंतांनी एक विचार दिला आहे की शरीरावर जर एखादी विजा झाली, रोग झाला तर डॉक्टरकडे जाऊन ते दुरुस्त करू शकतात, पण मनावर जर रोग झाला तर त्याला ईश्वराशिवाय विलाज नाही.
तर ते अध्यात्म
म्हणजे भगवंताच्या सान्निध्यात राहिल्यामुळं तुमचे जे संसारामध्ये मन दुखावलेले असतात, नाराजी झालेली असती, अशांतता निर्माण झालेली असती, त्याच्यावर शांतता तयार झाली का आणि मन शांत झालंय का? नेमकं कशासाठी येत आहे मंदिरामध्ये?
बघा, मन कसं असते, एक चंचल असते मन, म्हणजे जेणेकरून आपलं मन कसं की जास्त वाईट दृष्टीकडे जातं.
बरोबर.
तर आपण जर ह्या अध्यात्मात आलो किंवा ह्या मंदिरात कपालेश्वर मंदिरात जर आलो तर थोडं त्यांचं एक तांब्या भरून एक लोटा जल वाहून जर ती प्राशन पाणी आपण तीर्थ घेतलं तर आपल्या मनाला एक वेगळीच शांतता लाभते.
बरोबर.
आणि त्यातून एक माणसाचं मन म्हणजे असं सैरवैर होत नाही.
एक स्थिरता येते मनाला आणि त्यातून मनाला शांती असल्या म्हणजे आल्यामुळे एक अध्यात्माला वेगळेच म्हणजे मला म्हणायचं की वळण मिळते असं.
बरोबर बरोबर. कारण या दुनियामध्ये रात्र दिवस माणसं पळायला, रोडवर पळायलेत, विमानातून पळायलेत, जग सोडून चाललेत, देश सोडून चाललेत, सगळं काय करायले, पण तरी सुद्धा एक गोष्ट मिळत नाही.
हम्म, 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 हम्म.
कोणती गोष्ट आहे सांगा तुम्ही?
समाधान.
समाधान. तर समाधान मिळण्यासाठीच फक्त ईश्वराच्या सानिध्यात राहावा. हजारो करोडो अब्ज रुपये कमवणाऱ्या माणसाला समाधान नाही, तर ते समाधान मिळवण्यासाठी भगवंताच्याच सानिध्यात यावं लागतंय, असा संदेश या सर्व सौभाग्यवती महिला या कपालेश्वर मंदिरातून देत आहेत. असंच तुम्ही आपल्या घरामध्ये नवऱ्याचं मन असमाधान राहिलं तर त्याला सुद्धा शांती मिळवण्यासाठी तुम्ही सरस्वती आहात, तुम्ही महादेवाच्या पार्वती आहात, तुम्हीच संदेश द्या आणि घरातला संसार अत्यंत चांगल्या पद्धतीनं तयार करा, सुखा समाधानानं आयुष्य जगा. अशाच पद्धतीचा संदेश कपालेश्वर मंदिरातून या महिला जनतेला देत आहेत. तर सर्व महिलांनी, या देशातल्या सर्व महिलांनी आपला संसार सुखी समाधानाने ठेवण्यासाठी आपल्या पतिदेवाला समाधान ही शब्द समजून सांगा, घरात किरकिरी करू नका आणि ईश्वराच्या सान्निध्यातून आपला संसार सुखी समाधानानं ठेवा, असाच संदेश कपालेश्वर मंदिरातून या महिला देतात. तर बघूया, चांगला संसार थाटण्यासाठी, सुखी समाधानानं जीवन जगण्यासाठी आज तरुण महिला मोबाईलच्या नादातून बाजूला सुटून ईश्वराच्या सानिध्यात कशा येत्याल आणि हा संदेश आपल्या घरापर्यंत कशा पोचवत्याल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. मॅडम, तुमचं नाव काय पूर्ण?
सौज्योती महेश काकडे.
या सौ ज्योती महेश काकडे आहेत, यांनी संदेश अत्यंत चांगला दिला आहे. तर बघूया काय होतं ती येणाऱ्या काळातच. धन्यवाद.